बीडच्या मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या प्रकरणातील आरोपी असलेले वाल्मिक कराड यांना अखेर शेवटी पोलिसांनी न्यायालयामध्ये आणलं, परंतु मात्र त्याच्यामधील मुख्य आरोपी असलेले सुदर्शन घुले अद्याप फरार आहे. कारण की सीआयडी चौकशीमध्ये मात्र वाल्मिक कराड यांनी उज्जैननंतर गोवा आणि गोवानंतर पुण्यामध्ये आल्याची माहिती देखील दिली. त्यानंतर मात्र आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे की मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले हा देखील पुण्यातच असल्याचा दावा देखील आता करण्यात येत आहे. पुणे की गोवा असा आता दावा करण्यात येत आहे. कारण की गेल्या 3 आठवड्यापासून मात्र पोलीस यंत्रणा मुख्य आरोपीचा तपास घेत आहे. अखेर शेवटी काल मुख्य कथित आरोपी असलेले वाल्मिक कराड हे पोलीस सीआयडीला शरण आले. त्यानंतर मात्र आता लवकरच सुदर्शन घुले आणि त्याचे सोबतचे आरोपी देखील शरण येणार का, असा मात्र सवाल असा प्रश्न बीडकरांना पडला आहे.